सव्वीस जानेवारी आहे, त्यामुळं आम्ही आलो श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी नाक्यावरती आणि छान दर्शन पण झाले, दर्शन वगैरे घेतलं. आणि रुद्रांश <laughs> फोटोशूट करतोय, कारण की ना आम्हाला खूप दिवसापासून म्हणजे इथं फोटो वगैरे काढायचे होते, पण नव्हता टाइम भेटला. म्हटलं चला आता फोटो वगैरे काढून घेऊया. रुद्रांशचा एकटाच फोटो काढणं चालू आहे. चला, सो आता नाश्ता वगैरे झाला, आता जाऊयात बाजारामध्ये.
अरे रोड आहे.
थांब बाळा, हाताला धर, हाताला धर, मोठा रोड आहे. चला,
इकडे इकडे जायचं आहे त्याला.
आईस्क्रीम खायची का तुला बाळा? चला, इथं ना दरवेळेस आईस्क्रीम असती, पण आज नव्हती आईस्क्रीम. तर म्हटलं चला आता नागपुरी. हाताला पकड दादाच्या, नाही तर माझ्या पकड हाताला. चल घेतलं आणि आता जायचंय नाश्ता करायला. अजून थोडीशी म्हटलं फोटो वगैरे काढावा, पण काय होतं इथं ना सगळे फोटो काढायला येते, त्यामुळे ना खूप जास्त गर्दी असते, त्याच्यामुळे मग थोडंसं थांबलोय. ये इथं चल, ए खेळू नको तिथं खाली. चला आता नाश्ता करूया आणि परत मार्केटमध्ये जायचं. किती छान खेळतो इथं मोकळं मस्त. एकटा जाऊ नको रे बाळा, ऊन लागायले आता. साडेनऊ पावणे दहाच वाजले, इतकं ऊन चटकाय लागले. चल सव्वीस जानेवारी आहे, त्यामुळं आम्ही आलो श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी नाक्यावरती आणि छान दर्शन पण झाले, दर्शन वगैरे घेतलं. आणि रुद्रांश <laughs> फोटोशूट करतोय, कारण की ना आम्हाला खूप दिवसापासून म्हणजे इथं फोटो वगैरे काढायचे होते, पण नव्हता टाइम भेटला. म्हटलं चला आता फोटो वगैरे काढून घेऊया.
इकडे काढू
रुद्रांश एकटाच फोटो काढणं चालू आहे.
इकडे बघ माझ्याकडे.
आईस्क्रीम खाल्ली तर नाश्ता करायला आईस्क्रीम नव्हती. छान आहे का? होय, आईस्क्रीम छान आहे. काय रे,
तुला पाहिजे पिंक का रेड कलर पाहिजे? रेड कलर
बघू इकडे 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 इकडे. काय रे, कशाने फिरताय,
बाबूच चक्कर.
कशाने फिरते बाळा ते? होंडाचे छान आहे ना. सो आता आलो मार्केटमध्ये, म्हणजे उशीर झाला, एक अकरा साडे अकरा झाले. पण म्हटलं आता चला लगेच जवळ आहे तर भाज्या वगैरे घेऊन जाऊया. गेल्या रविवारी भरपूर आणले होते, अजून आहेत, पण म्हटलं चला आता जवळ आलो तर थोड्याफार घेऊन जाऊया, नाहीतर मग मी गुरुवारी येणार होते. बघत आता उशीर झालाय तर भाज्या वगैरे भेटतायत की नाही, कारण की सकाळी ना सात आठ वाजता खूप छान बाजार असतो, सगळे सकाळीच असतो. तर आता बघू उशीर झालाय तर सगळं गेलं की आहे. काय रे रुद्रांश, ऑटोमॅटिक फिरतोय का?
चांगला तीसच्या दोन
बारीक बारीकच टाका. बाळा अलीकडे ये.
दोन न्या, पंचवीस द्या, जाऊ द्या. आता निघालो भरले, आता पंचवीस द्या, जाऊ द्या. निघालो तिथं आता बसता येईल परत.
घ्या हो, बघा.
ए बाई, काय बाई. ते गावाला जाताय तेव्हा आता नसदीच आपलं पैसे द्या की आता. मला म्हणलं सव्वीस जानेवारीला, सव्वीस जानेवारीला नक्की देते म्हणले.
कसं आहे गाजर?
का जर तीसला अर्धा, पन्नासची किलो नाही. चालेल. मिरची देऊ, मिरची तेवढीच राहिली.
बारीक बारीक घ्यायचे का?
हम्म, बारीक.
गाजर वगैरे सगळं घेतला आणि आता आलो तो आता रस घेण्यासाठी.
ते कशाला तिकडे ठेवून आलाय?
त्यांनी मार्केटमध्ये पाडलं होतं ते बाजारामध्ये. हात दोन्ही हाताने धर ग्लास, दोन्ही हाताने ग्लास धर. तर स्ट्रॉस नाही. छान आहे का? बर्फ टाकलाय ना? दोन हाताने ग्लास धर.
असं.
तसे नाही. आता घराच्या जवळ आलोय, बस भेटली आणि जवळ आले की आता म्हणजे उशीर झाला आम्हाला. एक एक वाजताची बस होती. तर लगेच हे म्हटलं की वडापाव खायचा, कारण की सकाळी लवकर निघलो होतो घरून आणि नाश्ता पण बाहेर केला, तर उशीर झाला. तर म्हटलं चला आता लगेच रुद्रांशचा वडापाव खायचा आहे. मग परत आलो तो वडापाव खायला. सो आता इथून फक्त म्हणजे बस स्टॉप आहे तिथून आलेलो आहोत. आता जवळच आहे, पाच मिनिटाच्या अंतरावर चालत जायला. छान आहे वडापाव बाळा. आज नवीन जागेवर आलो वडापाव खायला, म्हणजे इथं फर्स्ट टाइम आलो. सो चला आता घरी जायचंय. तर मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं एखाद्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तिथं बसायला वगैरे छान सोय, म्हणजे आम्ही दरवेळी तिथं जातो ना, तिथं पण आहे, पण तिथं बसल्या ना एकदम छान वाटायला. आणि आत्ता दुपारी आलो त्याच्यामुळे गर्दी पण नाही आणि चेअर वगैरे टाकलेला, टेबल वगैरे, बॉटल वगैरे ठेवायला एकदम मस्त आहे. आणि वडापाव पण एकदम मस्त लागला. हम्म तो आपण दरवेळेस जातो तो आवडतो का? का होय.